नमस्कार मंडळी, मी रोहन दसडकर, मराठी वर्ल्डमध्ये तुमच्या सर्वांचं एकदम विषय झक्कास असं स्वागत आहे. आणि आजचा विषय काय आहे तर माझ्याबरोबर पायल आहे. तर अ, पायल बरोबरच आपण छान अशा गप्पा मारणार आहोत. Abir Gulal या मालिकेतून लवकरच आपल्या सर्वांच्या भेटीला येते पायल. पायल, काय सांगशील? सगळ्यात पहिलं तर मी हा जो टोन वापरलाय, खरं तर हा मी वापरत नाही, <laughs> कॉपी करायचा प्रयत्न केलाय, कितपत जमलाय मला, काय सांगशील या सगळ्याबाबत?
काय कोल्हापुरी म्हणजे ते ज्या पद्धतीने बोलतात ना तेच इतकं मोहक आहे की माणसाला प्रेमात पडायला होतंयच नाही का.
Yes, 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 yes.
त्यामुळे तू म्हणूनच मला असं दोन मिनिटं झालं की अरे हा कोल्हापूरचा आहे का.
अजिबात नाही, मी पण पुण्याचाच आहे. मला तुला विचारायचं, आता मला एवढं कठीण गेलंय मालिकेमध्ये, तुला हेच करायचंय, किती कठीण जातंय हे सगळं कोल्हापुरी ऍक्सेंट वगैरे?
जातं ना, अ, कठीण जात. म्हणजे एक, एका पॉईंट नंतर नाही नाही मगाशी वेगळा टोन लावला होता असं होतं.
हा.
पण मजा येते. काही शब्द लिहून काढलेत मग ते जसच्या तसे आम्ही वापरायचा प्रयत्न करतोय.
हम्म.
आणि, अ, माझ्या वडिलांचं जे काम करतात ते तर परफेक्ट त्या ह्याच्यावरती असतात. त्यामुळे ते असं होतं ना, आपण म्हणतो ना ऑस्मोसिस सारखं, तू बोलायला लागलास की मग मी पण, अ, अनायसे मी पण त्या टोनला बोलायला लागते.
हम्म. हा. हा, हा.
सो ऍक्सेंट आपला चेंज होतो. तर अशी मदत होते मला.
बरं, लवकरच मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. Abir Gulal असं या मालिकेचं नाव आहे. प्रोमो आम्ही सगळे बघितले आणि खरं तर आम्ही सगळेच प्रोमोच्या प्रेमात पडलेलो आहोत. काहीतरी वेगळं, काहीतरी प्रोमोमध्ये गूढ आहे, काहीतरी रहस्यमय असा प्रोमो आहे. काय सांगशील एकंदरीत हा सगळा प्रोमो शूट करताना, मालिका शूट करताना पायलची काय फिलिंग?
अम, सगळीच उलथापालथ झाली होती.
Yes, yes.
कारण घर सोडून मुंबईत शिफ्ट होणं म्हण किंवा एवढी मोठी कमिटमेंट देणं म्हण, आतापर्यंत जी काही कामं केली ती पंधरा वीस दिवसाची होती, आता पूर्ण वेळ एक दोन तीन जे काही वर्षांसाठी शिफ्ट होणं म्हण.
हम्म.
कथानक तर फार आवडलं होतं. मग आपल्याला आपण कामाला हो म्हणालोय, आपल्याला आवडलं म्हणलं तर आपण बाकी गोष्टींचा विचार करत नाही.
हम्म. येस, येस.
पण कुठेतरी मनातल्या मनात ते एक युद्ध सुरूच असतं आपल्याला की अरे घरच्यांना सोडून राहायचंय, मग हा असं सगळंच. आणि, अ, प्रोमो म्हणशील तर प्रोमोच्या शूटला सुरुवातच तिथून झाली होती.
हा, हा.
अ, मजा आली होती. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं हे तुम्ही अगदी वीस तीस सेकंदात मांडणं, अ, हे मोठं काम आहे,
येस. हा, आणि ते तेवढंच कठीण देखील.
कठीण देखील आहे. त्यामुळे पण ते छान झालंय. मला ते नंतर बघून आणि ते करताना कळत नाही अरे आपल्याला.
हा, हा.
मग ते एडिट करून मग ते, ते जसं ते पॅच करतायत ते करून नंतर समोर आल्यानंतर ओ अच्छा म्हणून ते मला म्हणत होते ते असं असं कर, असं ते नंतर कळतं आपल्याला.
हो. हम्म.
त्यामुळे मजा आली आणि फार इंटरेस्टिंग वाटलं.
आम्ही तर प्रोमो बघून खूप खुश झालेलो. तुम्ही सगळ्यांनी ज्यावेळेस प्रोमो पहिला पाहिला त्यावेळेस तुझी एक्साइटमेंट किती होती? कारण का परत एकदा तू छोट्या पडद्यावर आम्हाला दिसतेस. परत एकतर खूप जर्नी ही अशी लॉंग आहे की घरापासून कुठेतरी वेगळं येणं, त्याच्यामध्ये आपल्याबरोबर असे सगळे मोठे म्हणजे गायत्री झालं, अक्षय झालं, ते आपल्याबरोबर स- एक सहाय्यक अभिनेता अभिनेत्री म्हणून आपल्याबरोबर काम करणार आहेत. किती लॉंग जर्नी आणि कशी पार पाडली?
अं, मी म्हणेन की ते धाडस या आधी झालं नाही.
हा, हा, हा.
केदार सरांनी ज्यावेळेस मला हे कथानक ऐकवलं, सुगंधा लोणीकर आणि ताईने मला बोलून घेतलं होतं आणि आमची मीटिंग झाल्यानंतर ते कथानक ऐकल्यानंतरच मला असं वाटलं की आपण हे धाडस करायला हवं आता.
हम्म.
म्हणजे आता ही ती वेळ आहे की आपण पुणे सोडून मुंबईत जाऊन हा प्रयत्न केला पाहिजे.
खरंच.
आणि तू म्हणतायस तसं प्रवास तर आत्ता सुरू झालाय खरं तर. आत्ता कुठे मी सेटल झाली, आता मला गोष्टी कळतात, मला शहर आत्ता कळायला लागले आणि मला हे आवडतंय.
हम्म. हम्म.
म्हणजे स्वतः स्वतःच इंडिपेंडेंटली राहणं, ती जबाबदारी घेणं हे पण माझ्यासाठी नवीन, कारण सगळं तयार असतं ना घरी, सगळंच मॅनेज असतं.
नवीन. येस.
आपल्याला काय जाऊन फक्त खायचं प्यायचं, काम करायचं, झोपायचं असं नाहीये आता. आता ते सगळंच नव्याने घडतंय आणि प्लस कामाची पण वेगळी एक जबाबदारी.
हम्म.
सो पण मी खूप एन्जॉय करते. काय म्हणू शकतो त्याला, ॲडल्टहूड वगैरे जे काय म्हणू शकतो. तर तू म्हणतास तसं अक्षय आणि गायत्री बरोबरच इतरही वेगवेगळे कलाकार आहेत, दोघांच्याही आई वडिलांचं जे काम करतायत ते आहे, मिताली जगताप आहेत.
येस येस कलाकार आहेत. हम्म.
त्यामुळे ह्या लोकांबरोबर पण काम करताना खूप शिकायला मिळतं.
हम्म.
म्हणजे ती सिनियरिटी सिनियरिटी आपण म्हणतो तर ती खरंच ती मॅटर करते, कारण तो तेवढा अनुभव आहे.
मग.
मग अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधनं आपण एखादा क्लोज शॉट दिलाय, ओएस दिलाय, तरी ते तिथे येऊन आपल्यासाठी क्यू देणार आणि मग त्यातनं आपण काहीतरी एक वेगळं इम्प्रोव्हाइज करणार.
हम्म. काय हम्म.
हे फार इंटरेस्टिंग आहे. त्यामुळे मजा येते. त्यामुळे असं डोक्यात राहत नाही की अरे स्ट्रगल स्ट्रगल, आणि आपण हाईप करतो स्ट्रगल वगैरे. छान आहे, आनंद आहे सगळ्याचा.
एकंदरीत श्री जी आहे ती मालिकेमध्ये शुभ्राचा आवाज म्हणून प्रेक्षकांना भेटते आहे. तर कधी असं वाटत नाहीये का अरे मी एवढी छान आवाज देते आणि आरजे म्हणून लोक माझा आवाज ऐकतायत आणि च- झळकते ही प्रेक्षकांसमोर किंवा श्रोत्यांसमोर, असं वाटलं नाही का अरे मी जे करते ते माझ्याच नावानी खपलं पाहिजे वगैरे बाहेर?
<laughs> आता ह्याचं कसं म्हणजे श्री श्रीचा काय म्हणू शकतो, तिची ती गरजच होती ना, त्यामुळे तिच्यासाठी ते की चल मला आता जे हवंय ते मला आता मिळतंय ना, मग मी त्याचा विचार नाही करणार.
हा, हा. हम्म, हम्म. हा, हा.
पण पायल म्हणून मी बी मला असं वाटलं असतं की नाही, असं माझ्याबरोबर झालेलं मला आवडणार नाही.
येस.
मी
म्हणजे मी आरजे करते तर मीच दिसली पाहिजे.
तर मीच दिसलं पाहिजे आणि माझ्या रंगासाठी तर नाहीच कोणी मला डावललं पाहिजे असं.
तो पण एवढा येस येस येस. हा हा हा. बरं, पुढचा प्रश्न माझा तोच होता की मालिकेमध्ये एकंदरीत कुठेतरी वर्णभेद वगैरे दाखवलेला आहे, तर अ, खऱ्या आयुष्यात पण आपण पाहत असतो की समाजामध्ये आजही अशी कुठेतरी परंपरा, चालीरीती या चालू असतात. उच नीच, परत काळ्या गोऱ्याचा भेदभाव आजही समाजामध्ये कुठेतरी होत असतो. तर अ, श्री तर त्याच्या विरोधात आहेच मालिकेमध्ये, पण खऱ्या आयुष्यात पायल जे लोक अशा गोष्टी करतायत त्यांना ह्या चॅनल थ्रू किंवा ह्या सगळ्या गोष्टीं थ्रू काय उत्तर देऊ शकते?
श्री वर्णभेदाच्या विरोधात नाहीये अजून, तिला तो न्यूनगंड आहे की माझा रंग असा आहे आणि हे.
हा हा हा.
पण अरे आता हे सगळंच जेव्हा कथानक कळालं, त्याच्यानंतर ज्या काही चर्चा झाल्या किंवा आपण ह्याचा भाग व्हायचा का नाही इथपासून जेव्हा विचार झाला ना, तेव्हा मला असं वाटतं की रंग रंगच राहणार आहे.
हम्म, हम्म.
काळा रंग हा काळा रंग राहणार आहे, गोरा रंग पांढरा रंग हा पांढराच रंग राहणार आहे.
हा.
तू म्हणतायस तसं इंटेन्शन बदलण्याचा तो एक प्रयत्न आहे की मग माझे मला घरी दारी मग लहानपणापासूनच की एक काळी आवर पटकन, खूप सहज.
बरोबर. हम्म.
म्हणजे तो एक कॉलेजमधला एक वेळ काळ असतो की जिथे आपल्याला खूप कॉम्प्लेक्स येतो आणि मग आपण नकळत सगळं ते प्रोडक्ट्स ट्राय करून बघणं, मग त्यातल्या त्यात ते मेकअप हे सगळं करून झालेलं आहे, काहीच म्हणजे त्याच्यात काहीच शंका नाही.
ओके, हा हा. हम्म.
पण जसं जसं तुम्ही काम करता, जसं जसं तुम्हाला अप्रिसिएशन मिळायला लागतं, तसं तसं तुम्हाला मग ते कळतं. मला आठवतं मी अंजली पाटील एकदा भेटले होते, तर ती मला म्हणाली होती की तुला माहिती नाही आपल्याला इंटरनॅशनल मार्केटमध्ये ह्या रंगाला किती डिमांड आहे.
हम्म. किती किंमत आहे. Yes yes
so मला असं वाटतं की तुम्ही स्वतःला आधी ऍक्सेप्ट केलं पाहिजे, हा एक त्यातला पहिला महत्वाचा एलिमेंट.
yes yes. हा हा.
आणि दुसरं म्हणजे इंटेन्शन बदललं पाहिजे.
हम्म.
काळा आणि गोरा हे तर नाही आपण बदलू शकत, पण तुझं इंटेन्शन मी म्हणू बदलू शकते.
हम्म. हा.
सो माझे मित्रमैत्रिणी अजूनही म्हणतात की काय ग काळ्या कुठे आहेस, पुण्याला येणार आहेस का, हे खूप मजा मस्करीत चालतं, पण ते ते इंटेन्शन तसं नसतं.
हम्म. हम्म. हम्म.
सो मला असं वाटतं की तो वर्णभेद आणि ह्याच्यावरती अर्थात ह्याच्यावरती आधीही खूप जण बोललेली आहेत, त्याच्यावरती आधीही खूप काम झालेलं आहे, मनोरंजन क्षेत्रातही याच्यावर खूपदा काम झालेलं आहे, पण मग ते पुन्हा पुन्हा आपल्याला नव्याने तोच तोच विषय का घेऊन यायला लागतं, ते कुठेतरी ते आहे आणि खूप लोकांनाही रिलेट होणार आहे, त्याच्यात मला काहीच शंका नाही.
हा. हा. आहे अजून. बरं, आम्ही प्रोमो घरबसल्या बघत होतो गरमीमध्ये, पण पायलनी जो पावसाचा आनंद घेतलाय, पावसामध्ये तुफान भिजली आहेस, काय सांगशील एकंदरीत, आणि ते पण कोल्हापुरात, काय सांगशील एकंदरीत त्या सगळ्या एक्सपिरियन्स बद्दल, कसा होता तो अनुभव?
तो प्रोमो आम्ही मुंबईत शूट केला.
हा.
मी म्हणलं ना तुला जसं की सगळेजण गरमीत म्हणजे लिटरली असं झालेलं त्यांना की आवरा आता आवरा, पण मी छान पावसात भिजत होते. एका पॉइंटला खूप चिडचिड होत होती कारण ते पाऊस मला कुठेतरी वेगळीकडेच पाऊस आणि मग वरती डोळे करून डोळे उघड डोळे उघड म्हणलं बदा बदा पाणी आता डोळे कसे उघडायचे.
हा.
<laughs> तो एक वेगळाच स्ट्रगल असतो कारण कॅमेराच्या अँगल मध्ये डोळे दिसतायत नाही दिसतात, अरे खूप गोष्टी असतात रे. आणि मग प्रोमो आल्यावर मला असं अच्छा म्हणून डोळे उघड म्हणत होते ते मला, पण तोपर्यंत वेळ गेलेली असते.
येस, ते तर आहे. बरं, एकंदरीत कोल्हापूरमध्ये ज्यावेळेस शूट केलं त्या ठिकाणी फिरलात वगैरे, किती धमाल केली आहे, काय काय कोणत्या गोष्टी पाहिल्या आहेत, कोणत्या गोष्टी चाखल्या आहेत कोल्हापूरच्या, इतकी स्पेशालिटी कोल्हापूरमध्ये, आणि कोल्हापूरची एकंदरीत माणसं कशी वाटतात?
कोल्हापूर
एक जिव्हाळा निर्माण झाला असेल आता कोल्हापूरप्रती.
काहीच शंका नाही. मी एक खूप सगळ्यात आता माझी जवळची गोष्ट आहे ती म्हणजे शिवकालीन युद्धकला.
हा.
मी आता एक सहा सात महिन्यांपूर्वी सव्यासाची गुरुकुलम म्हणून आहे भुदरगडला, तिथे शिवकालीन युद्धकला शिकायला गेले होते. पंधरा दिवस मी तिथे होते आणि म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल ते आधीपासूनच एक आपल्याला आकर्षण असतं, ते व्यक्तिमत्व आणि ह्या सगळ्याबद्दलच.
येस.
पण मला ते शिकायचंच होतं, युद्धकला मला ते पाहायचंच होतं आणि अर्थात मला ते चित्रपटाच्या अनुषंगाने शिकायचं होतं की पुढे जाऊन अशा प्रकारचं स्किल आपल्याला आलं तर किंवा अशा प्रकारची रिक्वायरमेंट असेल तर. मी पंधरा दिवस तिथे होते. तुला खोटं वाटेल, पहाटे चारला उठवायचं आम्हाला, म्हणजे सहा सात किलो वजन कमी झालं होतं.
हम्म.
आणि रात्री म्हणजे सकाळी मैदानात गेलो तरी चंद्र असायचा, रात्री मैदानात निघालो तरी चंद्र असायचा.
हा.
म्हणजे झोपू देतात का नाही आपल्याला? पण त्यांनी ज्या पद्धतीने काळजी घेतली आणि जितकं ते कौटुंबिक आहेत तिथली लोक, त्यामुळे ते सगळं एक सटल होऊन जातं आणि मग जे करायचं ते खूप छान करता आलं.
हम्म.
आता आम्ही पुन्हा आता दोन दिवस कोल्हापुरात शूट केलं, रंकाळा आणि इथे, तर लोक छान आहे, तुला अजिबात डिस्टर्ब करणार, तुझं तुझं काम झालं की मग विचारणार एक फोटो घेऊयात का.
हा. फोटो.
म्हणजे मला असं वाटतं हे ह्याला काय आपण इंग्रजीत मॅनर्स मॅनर्स म्हणून हे नाही करू शकत, म्हणजे खूप बेसिक गोष्ट आहेत, पण ते माणसांना ते एक हे आहे.
हम्म.
त्यामुळे मजा आली खूप करताना. आणि खाल्लं तर काय बाबा मटण <laughs> खूप खाल्लं, खूप खाल्लं.
हम्म.
आणि राजपुरुषला राहायला होतो आम्ही, तिकडे उकडीचे मोदक खाल्ले, आमरस खाल्ला आणि भाकरी कुस्करून छान मटण खाल्लं.
आता इंटरव्ह्यू इंटरव्ह्यू बघता बघता प्रेक्षकांच्या देखील तोंडाला पाणी सुटणार आहे. जे कोल्हापूर वासी आहेत ते तर या सगळ्या गोष्टी इथले जे राहत आहेत ते खरंच मिस करत असतील या सगळ्या गोष्टी. तर आता आपण एक छानसा गेम तुझ्या बरोबर खेळणार आहोत, ज्याच्यामध्ये काही प्रश्न मी तुला विचारेन आणि तुला त्याची उत्तरं द्यायची आहेत. तर प्रश्न हे असे असणार आहेत की ह्या गोष्टी तुझ्या मते काय आहेत किंवा ही गोष्ट तुझ्या मते काय, पायलसाठी ही गोष्ट काय, पायलसाठी ती गोष्ट काय. ओके, तर पायलसाठी पहिला पाऊस म्हणजे काय?
मातीचा सुगंध.
ओके, आणि आण- आणखी काय गोष्टी आठवतात? आता खोट्या खोट्या पहिल्या पावसाचा अनुभव घेऊन आली आहे.
अं, नाही नाही म्हणजे मला आठवतंय आता पहिला पाऊस तर असं काही आठवत नाही मला, पण ना आम्ही ज्या घरात आधी राहायचो ना तिथे वरती पत्रा होता.
हा. हम्म.
तर मी आणि माझा भाऊ आम्ही असे नाईन्टी नाईन्टी डिग्रीत झोपायचो आणि मध्ये दोन बादल्या असायच्या. जेव्हा आम्ही फ्लॅटमध्ये शिफ्ट झालो ना, आम्हाला पावसाळा येऊन गेलेलाच कळाला नाही, कारण तो आवाजच, त्या आवाजात इतकी छान झोप लागायची आणि आम्ही दोघांनी ते फार मिस केलं.
हा.
अरे मग आम्ही पप्पांना, पप्पा असे उभे होते आणि ते सहज म्हणाले की पावसाळा आलेलाच कळलं नाही यावेळेस. आणि आम्हाला दोघांना तर इतकं हिट झालं. कसं असतं ना ते आपलं आपलं एक वैयक्तिक हे असतं.
येस. हा.
सो माझी ती पावसाबद्दलची खूप अशी जाणवणारी गोष्ट आहे मला. आणि असं पूर्ण ग्राउंड होतं आमच्या घरासमोर, त्यामुळे लगेचच वास पण यायचा आणि तो आवाज तर मी विसरूच नाही शकणार कधी.
हा. आणि तो मातीचा सुगंध, आहा क्या बात आहे. पायलसाठी गाव म्हणजे काय?
आजीच्या हातचं जेवण, भाकरी, मेथीची भाजी, मिठातली गवार, बापरे खूप मिस करते मी आजीला.
क्या बात आहे. ओके, पायलसाठी तिचं काम म्हणजे काय?
प्रामाणिकपणा.
ओके. अ, पायलला आवडणारी एक गोष्ट.
खायला. <laughs>
आणि कोल्हापूरमध्ये ती सगळी जी आवडती गोष्ट आहे ती सगळी पूर्ण करून आलीस, इच्छा आकांक्षा.
हो, व्हेज नॉनव्हेज गोड तिखट सगळं मिळतंय.
ओके. पायलला न आवडणारी एक गोष्ट काय?
बापरे, असं आता काही आठवत नाही लगेच, पण
पण एखादी गोष्ट असते ना.
प्रोकास्टिनेशन, आळशीपणा माझाच, लोकांचा नाही, माझा.
ओके. हां, हां. हां. <laughs> ओके. अ, पा आता मालिकेमध्ये तर वर्णभेद, काळा, गोरा, पांढरा, सफेद हे सगळं आपल्याला पाहायला मिळतंय. पण ह्या सगळ्यांमध्ये पायलचा आवडता रंग?
सावळा. मला खूप वेळ लागला हे कळायला, पण सावळा.
क्या बात है! हां. क्या बात है! पायलसाठी मैत्री म्हणजे काय?
अं,
अरे एवढा विचार.
हा म्हणजे मी मित्र आठवते माझे, मित्र आठवते माझे.
म्हणजे खूप चांगलं उत्तर येणार आहे. <laughs> खूप चांगलं उत्तर येणार आहे प्रेक्षक.
कोण चांगले मित्र आहेत ज्यांनी काय चांगलं केलं माझ्या बरोबर?
Roast direct.
<laughs> अं,
कोल्हापुरी भाषेत रोस्ट करायचंय का मित्रांना?
नाही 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 नाही, चांगले झाले बिचारे. मैत्रिणी मैत्रिणी ऑलमोस्ट नाही आहेत मला, सगळे मित्रच आहेत.
ओके.
अं, मैत्री म्हणजे मला असं वाटतं माझ्यासाठी ना वेळेला हजर असणं, आणि प्रत्येक वेळेस सगळेजण असतात माझ्याबरोबर, नो डाऊट.
हम्म. अ, पायलसाठी आता आम्हाला कळलंय खूप लोकांकडून की पायल खूप छान नृत्य करते. बरं, मला तुला वि- त्याआधी विचारायचं, तू कुठे शिकलेस?
हो, मी अं, पदव्युत्तर शिक्षण घेतलंय, एम ए भरतनाट्यम केलंय सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठातून, ललित कला.
क्या बात! वा. ओके, तर येस, क्या बात आहे. तर पायलसाठी नृत्य म्हणजे काय?
ओ, नृत्य म्हणजे लय.
क्या बात. खूप समर्पक असं उत्तर दिलंय पायलनी. एक डान्सर समजू शकतो <laughs> तिच्या भावना.
हो, तू पण काय काय तुझी कुठली आवडती स्टाईल आहे?
येस येस येस. फोक मध्ये बी ए केलंय.
बी ए केलंय?
हा.
कुठल्या विद्यापीठात?
आपल्या नालंदामधनं.
काय सांगतोस?
येस.
शास्त्रीय नृत्य, भरतनाट्यम, फोक मध्ये केलं.
येस. फोक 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 मध्ये. येस.
अरे वा वा.
बरं, खूप अशी गट्टी आमची जमलेली आहे. ती पण पुण्याची आहे, मी पण पुण्याचा आहे. <laughs> ओके. पायल, आता जाता जाता तू प्रेक्षकांना काय सांगशील?
काय नाही, मी एवढंच म्हणेन की
कोल्हापूर ऍक्सेंट मध्ये होऊन जाऊ दे, म्हणजे ते अजून जास्त रिलेट करेल प्रेक्षक. अपील करायचं तुला.
कसं आहे मंडळी, दिवसभर उगा तिकडचा तिकडचा ताण घेऊन लई लोड येतोय की नाही, तर मी एक सजेस्ट करीन तुम्हाला, सत्तावीस मे पासनं कलर्स मराठीवरती संध्याकाळी Abir Gulal नावाची एक मालिका सुरू होते. कसं आहे, टाळकं जरा थंड करायचं असेल की नाही तर मालिका बघा. बघाल ना?
क्या बात.
काय जमतंय का?
येस येस, खूप भारी जमते आणि पायलने सांगितलेलं म्हणणं प्रेक्षक टाळू शकणार नाहीयेत. बरं, मालिका तर लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. तुझी देखील भूमिका आहे. मालिका मालिकेला प्रेक्षकांचं खूप जास्त प्रेम मिळावं, तुझी देखील भूमिका लोकप्रिय व्हावी यासाठी मराठी वर्ल्डच्या संपूर्ण परिवाराकडून मनपूर्वक शुभेच्छा. Thank you so much.